नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके, संपूर्ण महाराष्ट्राच्या हृदयात स्थान केलेले, तसेच अखंड बैलगाडी क्षेत्रात ज्यांनी आपलं नाव केलं, तसेच सरांचं देखील नाव झालं त्यांच्यासोबत राहून, अशा आपल्या सर्वांचे लाडके म्हणजेच सप्त हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. तर मित्रांनो, आपल्या नानांचाच म्हणजे आता आपल्या विठ्ठल ड्रायव्हर यांचा उद्या 20 जूनला वाढदिवस आहे. तर मित्रांनो, नक्कीच नानांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा असतील. तसेच आपले सर्व महादेवाचे नंदी असतील, तसेच बकासूर, सर्जा, मथुर व प्रत्येकाच्या घरी असलेले नंदी, त्या व्यक्तीकडनं विठ्ठल नानांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा असतील. मित्रांनो, तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नानांना बड्डेचं विश नक्की करा. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा नेमका उद्या वाढदिवस आहे. खूप कमी काळात नानांनी आपल्या सर्वांच्या मनावर अधिराज्य केलं. तसेच नानांचे नंदी तेजा, भुंगा असतील आणि तसेच अनेक बैलगाडा मालक असतील, यांना देखील नानांचा चांगला सपोर्ट असतो व नानांकडनं नेहमी आपल्याला काही ना काही शिकायला भेटत असतं. असे लाडके व्यक्तिमत्व नानांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.